रुक्कीच्या जाण्याला आता चार दिवस उलटले होते. घराच्या भिंतीवरची ती माती उकरलेली खूण आता सुकू लागली होती, पण येसाच्या काळजातलं जखम अजूनही ओलीच होती. पावसाने आता उघडीप दिली होती, पण त्या उघडीपीसोबतच अंगाची लाहीलाही करणारं ऊन पडू लागलं होतं. चिखल वाळला होता, पण जमिनीला पडलेल्या भेगा जणू गरिबाच्या नशिबासारख्याच रुंदावत चालल्या होत्या. त्या दिवशी पहाटेच येसानं इक्याला उठवलं. इक्याचं वय जेमतेम बारा तेरा वर्ष, पण त्याच्या खांद्यावर आता घराचं ओझं येऊन पडलं होतं. इक्या, उठ बाबा, आज बापूंकडे खताची पोती वाहण्याचं काम हाय. तू बी चल माझ्या संग, येसाने डोक्याला पदर खोचत म्हटलं. इक्यानं डोळे चोळत आपल्या दप्तराकडे बघितलं, जे कोपऱ्यात धूळ खात पडलं होतं. आई, आज शाळेत गुरुजींनी बोलावलं होतं. येसाचं काळज पिळवटलं, पण तिने मनावर दगड ठेवला. शाळा शिकून काय करणार र? पोटात भूक असल्यावर पाटीवरची अक्षरं बी वाचता येत नाहीत. एकदा हातपाय चालवायला लागला की पोटाची सोय होईल. चल, उशीर नको करू. किसबा आज कुठल्या तरी कामाच्या शोधात दुसऱ्या गावात गेला होता. घरात फक्त संत्या आणि ते तान्हं लेकरू होतं. येसानं शेजारच्या म्हातारीला लेकरांकडे बघायला सांगितलं आणि ती इक्याला घेऊन बापू साळुंखेंच्या वाड्याकडे निघाली. वाड्यावर लगबग सुरू होती. बापूंच्या गोठ्यात नवी म्हैस आली होती. तिच्यासाठी चारा आणि खताची व्यवस्था सुरू होती. बापूंच्या मुलाचं, विठ्ठलाचं शहरातून येणं झालं होतं. तो सुटाबुटात फिरत होता आणि इकडे येसा आणि इक्या उन्हात राबण्यासाठी उभे होते. येसे, या पोराला कशाला आणलंय? याला झेपणार नाय खताचं पोतं, बापूंनी इक्याच्या काड्यासारख्या शरीराकडे बघत विचारलं. मालक, गरीब हाय, लवकर शिकला तरच जगेल. देऊ द्या त्याला बी थोडं काम, अर्धी मजुरी दिली तरी चालेल, येसाने विनवणी केली. बापूंनी संमती दिली. इक्याच्या अंगावर जेव्हा खताचं पहिलं पोतं पडलं तेव्हा त्याचे पाय थरथरले, पण त्याने आपल्या आईच्या डोळ्यात बघितलं. तिथे त्याला रुक्कीचा तो शांत झालेला चेहरा दिसला. त्याने दात ओठ खाऊन पाऊल टाकलं. दुपार झाली. ऊन डोक्यावर आलं होतं. येसाचं तापानं फणफणलेलं शरीर आता साथ देत नव्हतं, पण ती यंत्रासारखी काम करत होती. तिने बघितलं, इक्या एका कोपऱ्यात बसून धापा टाकत होता. त्याचे हात खताच्या वासानं आणि वजनानं लाल झाले होते. आई, लय जड हाय ग, इक्या रडवेल्या स्वरात म्हणाला. येसा त्याच्याजवळ गेली. तिने आपल्या पदराने त्याचा घाम पुसला. दोन पोती राहिलीत फक्त, तेवढी टाकली की सुट्टी होईल. मग तुला गोड काहीतरी खाऊ देईन. तेवढ्यात वाड्याच्या आतून कुणाचं तरी हास्य ऐकू आलं. बापूंचा मुलगा विठ्ठल आपल्या मित्रांसोबत जेवत होता. ताटात उरलेलं अन्न त्यांनी कुत्र्यासमोर टाकलं. ते बघून इक्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला आठवलं, काल रात्री त्यांनी फक्त उकडलेली अंबाडीची भाजी खाल्ली होती. संध्याकाळी मजुरी मिळाली. इक्याला दहा रुपये मिळाले आणि येसाला वीस. त्या तीस रुपयांत पुन्हा संसाराचं गाडं ओढायचं होतं. येसाने गावातून थोडं पीठ आणि इक्यासाठी एक बिस्किटाचा पुडा घेतला. हे घे, तुला सांगितलं होतं ना खाऊ देईन. येसाने तो पुडा इक्याच्या हातात दिला. इक्याने तो पुडा घेतला, पण तो फोडला नाही. आई, हा आपण संत्यासाठी नेऊया का? त्याला लय आवडतं बिस्किट. येसाच्या डोळ्यातून पाणी आलं.
गरिबीत सुद्धा पोराची माया आटली नव्हती. दोघे मायलेक घराकडे निघाले. वाटेत त्यांना किसबा भेटला. तो पूर्णपणे दारूच्या नशेत झुलत होता. त्याने कुठल्या तरी मजुरीचे पैसे दारूवर उडवले होते. काय ग, आलीस का राबून? काय आणलंय खायला? किसबा अडखळत म्हणाला. येसाने त्याच्याकडे तिरस्काराने बघितलं. पोराच्या रक्ताचं पाणी करून कमावलेले पैसे आहेत हे. याला हात लावला तर याद राखा. किसबा तिथेच पांदणीत बसून राहिला. येसा इक्याला घेऊन घरी आली. घरात अंधार होता. संत्या भुकेने रडून रडून झोपला होता. येसानं पुन्हा चूल पेटवली. आज तिच्या मनात विचार आला, हे आयुष्य कधी बदलणार? की असंच पिढ्यानपिढ्या चिखलात आणि भुकेत जाणार? रात्री जेव्हा सगळं शांत झालं तेव्हा येसाने रुक्कीने उकरलेल्या त्या भिंतीकडे बघितलं. तिला तिथे रुक्की नाही तर स्वतःचं प्रतिबिंब दिसत होतं. ती भिंत उकरणारी रुक्की खरं तर या समाजाच्या व्यवस्थेला ओरबाडत होती. एक्या, येसा हळूच म्हणाली. काय आई? उद्यापासून तू शाळेत जा. इक्या चमकून बघू लागला. पण मजुरी? मी जास्तीचं काम करीन, कुणाच्या तरी धुणी भांडी करीन, पण तुला या चिखलातून बाहेर काढायचंय. मला तुला साहेब झालेलं बघायचंय, जेणेकरून तुला पुन्हा कुणासमोर अर्ध्या मजुरीसाठी हात पसरावे लागणार नाहीत. बाहेर पावसाने पुन्हा हजेरी लावली होती, पण यावेळी त्या पावसात रडगाणं नव्हतं. येसाच्या मनात एक नवा निर्धार होता. ती भूक आता तिच्या संघर्षाची ताकद बनली होती. उद्या नवीन सूर्य उगवणार होता. येसाला माहीत होतं की मार्ग कठीण आहे, पण आता तिने मागे वळून बघायचं सोडलं होतं. कारण ज्या आईने आपल्या काळजाचा तुकडा भुकेपोटी मातीत गाडला होता, तिला आता कशाचीही भीती उरली नव्हती.